मुंबईमध्ये परेल ब्रिज तुटल्यानंतर मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये वाहतुकीची समस्या आणि कोंडी पाहायला मिळते. मी सध्या भारत माता या परिसरामध्ये आहे आणि तुम्ही मोठ्या प्रमाणात पाहू शकता की या ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती समस्या जी आहे ते वाहनधारकांना उद्भवलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ट्रॅफिक होतं. अनेक लोकांना वेळेमध्ये कामावर पोहोचता येत नाही. त्याचं मुख्यत्व कारण म्हणजे जो परेल ब्रिज तुटला आहे त्या ब्रिजवरून अनेक वाहनं जी असतात ते ये जा मोठ्या प्रमाणात होत असते आणि त्या ठिकाणी परेल ब्रिजच्याच या ठिकाणी एक जो रस्ता तो प्रभादेवी देवीच्या दिशेने जातो आणि दुसरा जो रोड आहे तो CSTच्या ठिकाणी जातो. परंतु तिथला परेल ब्रिज तुटल्यानंतर भारत माता च्या परिसरामध्ये हे सगळी वाहनं वळवण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे वाहतुकीची जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून जे ट्रॅफिकची समस्या आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेली एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत या लोकांना खूप मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो. कॅमेरामॅन संतोष कडलकसह मी प्रसन्नजीत जाधव, LS Marathi, Mumbai.